डार्क कॉर्नर स्टोरीज या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. हा चॅनल केवळ मनोरंजनाच्या दृष्टिकोनातून तयार करण्यात आलेला आहे, तरी याचा वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. चला तर मग आज सुरुवात करूया आपल्या कथेला. कथेचं नाव आहे वाड्याच्या पायऱ्या. गावापासून 2 मैलावर दाट झाडीत लपलेला एक प्रचंड जुना वाडा होता. लोक म्हणायचे, तिथे रात्री कुणी गेलं तर परत येत नाही. त्या वाड्यात अनेक वर्षापूर्वी एक सावकार राहत होता. त्याची निर्दयी वृत्ती आणि काळा जादूटोणा यासाठी तो कुप्रसिद्ध होता. एकदा गावकऱ्यांनी संतापून त्याला वाड्यातच जिवंत जाळलं. तेव्हापासून तो वाडा उघडाच पडून होता. एका थंडगार हिवाळी रात्री रोहन, सागर आणि प्रिया या तिघांनी ठरवलं, गावकऱ्यांच्या गोष्टी खऱ्या की खोट्या पाहिलंच पाहिजे. ते तिघं टॉर्च घेऊन वाड्याच्या दरवाजापाशी पोहोचले. लाकडाचा प्रचंड दरवाजा गंजलेल्या साखळीने बंद होता. सागरने साखळी ओढली आणि ती आवाज करत तुटली. आता पाऊल टाकताच त्यांना जड बासी हवा लागली. टॉर्चचा प्रकाश भिंतीवर नाचत होता. भिंतीवर जुन्या चित्रफ्रेम्स, सर्वात मध्ये सावकाराचं चित्र. त्याच्या डोळ्यामधून टॉर्चचा प्रकाश जाताच त्यांना वाटलं डोळे हलले. ते एका मोठ्या जिन्यापाशी आले. जिन्याच्या पायऱ्या मोडकळीस आलेल्या होत्या. प्रत्येक पायरीवर पाऊल ठेवलं की ठक ठक असा आवाज होत होता. पण काही वेळाने त्यांना जाणवलं, ते चालत होते 3, पण पायऱ्यांवर आवाज 4 पावलांचा येत होता. प्रिया थोडी घाबरली. आपण परत जाऊया का? ती म्हणाली. पण रोहन हसला. गावकऱ्यांच्या गोष्टींना घाबरायचं? चला वर, असा तो म्हणाला. वर गेल्यावर एका लांब अंधाऱ्या गॅलरीतून ते चालू लागले. भिंतीवर धुळीने झाकलेले आरसे होते. एका आरशात प्रियाने पाहिलं, ती, रोहन, सागर आणि एक चौथा माणूस. तो काळ्या कपड्यात, चेहरा सावलीत, डोळे लाल, जणू कोळशासारखे पेटलेले. ती किंचाळली. पण रोहन आणि सागरने आरशात पाहिलं, त्यांना फक्त ते तिघच दिसले. गॅलरीच्या शेवटी एक मोठा दरवाजा होता. तो ढकलताच आत एक भलं मोठं टेबल, जुन्या खात्याच्या वह्या आणि मध्ये सावकाराचं खुर्चीवर बसलेलं सांगाड्यासारखं काहीतरी. अचानक दरवाजा आपोआप बंद झाला. टॉर्च बंद पडले. पूर्ण अंधार. अंधारात एक कुजबूज ऐकू आली, माझी देणी चुकती करा, नाहीतर तुमचं आयुष्य माझं होईल. सांगाडा हळूहळू उभा राहू लागला. त्याच्या हाडांमधून काळा धूर बाहेर येत होता आणि धुरात चेहरे दिसत होते. रडणारे, ओरडणारे. ते तिघं दरवाजाकडे धावले, पण पायऱ्यांवरून उतरताना त्यांना जाणवलं, पायऱ्यांचा आवाज आता पाच जणांचा होत होता. शेवटच्या पायरीवर पोहोचताच प्रियाचा हात कोणीतरी मागून पकडला. रोहन आणि सागर वाड्याबाहेर आले, पण प्रिया कधीच आली नाही. दुसऱ्या दिवशी वाड्याच्या पायऱ्यांवर एक नवा फोटो लटकला होता, प्रियाचा. तिच्या चेहऱ्यावर तेच विचित्र, निर्दयी हसू होतं जे सावकाराच्या चित्रात होतं. अशीच पुढील कथा तुम्हाला जर ऐकायची असेल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.